राजा शिवछत्रपती. राजा शिवछत्रपती हे खरोखरच आदर्श राजा होते. ते शूर होते, शिस्तप्रिय होते, सदाचारी होते. ते अत्यंत चरित्रवान राजे होते. शिवरायांच्या बालपणी महाराष्ट्रातील जनता रंजली गांजलेली होती. शूर, पराक्रमी मराठी सरदार परक्यांची चाकरी करण्यात धन्यता मानत होते. कोणाच्याही मनात स्वराज्याचे विचार येत नव्हते. अशावेळी शिवरायांच्या मनात त्यांची आई जिजामाता आणि गुरु दादोजी कोंडदेव यांनी स्वराज्याची कल्पना फुलवली. मग शिवरायांनी आपल्या भोवतालच्या मावळ प्रदेशातून शूर मित्र मिळवले. त्यांना लढाईचे शिक्षण दिले आणि एकापाठोपाठ एक गड जिंकायला सुरुवात केली. स्थानिक जनतेला स्वास्थ्य, सुरक्षितता मिळवून दिली. त्यांच्या मनात स्वराज्याची कल्पना रुजवली. मराठ्यांचे राज्य साकार होऊ लागले. निजामशहा, आदिलशहा, मोगल सत्ता यांच्याशी लढत देताना शिवरायांनी गनिमी काव्याचा अवलंब केला. त्यांना अफझलखान, शाहिस्तेखान अशा मोगल सरदारांशी तोंड द्यावे लागले. लोकाग्रहाखातर तर राजांनी राज्याभिषेक करून घेतला, पण ते राज्य ते स्वतःचे मानत नव्हते, तर हे राज्य स्त्रीचे आहे असे ते मानत. शिवाजीराजे जनतेवर जीवापाड प्रेम करत. जनतेवर अन्याय, अत्याचार होऊ नये म्हणून काळजी घेत. राजांची शिस्त कडक होती. अष्टप्रधान मंडळ नेमून त्यांनी राज्यकारभाराची चोख व्यवस्था केली. असा हा जनतेचा खराखुरा राजा होता. त्यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.